Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
सेवा, शिस्त आणि समाजभानाचा संदेश. नवापुरात 79वा होमगार्ड वर्धापन दिन विविध उपक्रमांनी साजरा. विद्यार्थ्यांना फळवाटप, स्वच्छता मोहीम, नवापूर होमगार्ड पथकाची सामाजिक बांधिलकी अधोरेखित. नवापूर शहरात 79वा होमगार्ड वर्धापन दिन उत्साहात व सामाजिक उपक्रमांच्या माध्यमातून साजरा करण्यात आला. या निमित्ताने नवापूर होमगार्ड पथकातील पुरुष व महिला होमगार्ड तसेच अधिकारी वर्गाने समाजोपयोगी उपक्रम राबवून आपली सामाजिक बांधिलकी अधोरेखित केली. या कार्यक्रमांतर्गत श्री यशवंत छात्रालय, नवापूर येथे वास्तव्यास असलेल्या विद्यार्थ्यांना फळांचे वाटप करण्यात आले. विद्यार्थ्यांच्या आरोग्याबाबत जागरूकता निर्माण व्हावी तसेच सेवाभावी वृत्तीचा संदेश पोहोचावा या उद्देशाने हा उपक्रम राबविण्यात आला. त्यानंतर श्री शिवाजी हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालयाच्या मैदानावर स्वच्छता मोहीम राबवून परिसर स्वच्छ व सुंदर ठेवण्याचा संदेश देण्यात आला. यावेळी विद्यार्थ्यांना होमगार्ड दिवसाचे महत्त्व, होमगार्ड दलाची स्थापना, उद्दिष्टे तसेच आपत्ती व्यवस्थापन, समाजसेवा व शिस्तीतील योगदान याबाबत सविस्तर माहिती देण्यात आली. नागरिकांच्या सुरक्षेसाठी व आपत्कालीन परिस्थितीत मदत करण्यासाठी होमगार्ड दलाची भूमिका किती महत्त्वाची आहे, उदाहरणासह समजावून सांगण्यात आले. या कार्यक्रमाला रविदास रतनजी गावित, मंगल गोमा वळवी, योहान रोत्या गावित, शंकर रोत्या गावित व वीरजी सखाराम गावित यांची प्रमुख उपस्थिती लाभली. उपस्थित मान्यवरांनी होमगार्ड पथकाच्या कार्याचे कौतुक करून अशा उपक्रमांमुळे समाजात सकारात्मक संदेश जातो असे मत व्यक्त केले. 79वा होमगार्ड वर्धापन दिनानिमित्त राबवलेल्या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये सामाजिक जाणीव वाढीस लागली असून नवापूर होमगार्ड पथकाने पुन्हा एकदा आपली सामाजिक बांधिलकी सिद्ध केली आहे.